नमस्कार मी पटतो आज एक खतरनाक विषय घेऊन आलेलो आहे आजचा विषय असा आहे का सध्या देशामध्ये धर्माचं प्रचंड फोपावलेला आहे सारे लोक माया भगवा माया हिरवा माया तिव्या माया पांढरा माया निया सारे रंग वाटून टाकले आहे पण याच्यातून माणूस की मरत चालली आणि देशाच्या संविधानाचा सत्यानाश होऊन राहिला का, का। असं मला वाटते या देशाची लोकशाही या धर्मामुळे धोक्यात आली का मला असं वाटून राहिलं आणि प्रत्येक मस्जिदीच्या खाली मंदिर शोधून राहिलं आता तर एका ठीक आहे हिंदू लोकांचा अतिरेक वाढला म्हणून एक मोठं आंदोलन ठीक आहे बोधी गया म्हणजे बुद्ध गया इथं चालू आहे बिहार राज्यात हे गौतम बुद्धाचं तीर्थक्षेत्र आहे त्याच्या बाजूने मुंबिनी आहे सारनाथ आहे हे गौतम बुद्धाचे जे महत्वाचे स्थान आहे ते स्थान वाचले पाहिजे म्हणून या भारतातील नाही भारताच्या बाहेरील बुद्ध येऊन बुद्ध भिक्षी येऊन तिथं मोठं आंदोलन उभारलं आहे बरं हे आंदोलन कोण उभारलं कशासाठी बुद्ध मंदिराचं आंदोलन आहे काय इंटर फिर आता इथं लक्ष द्या भाऊ साधी सोपी गोष्ट आहे ज्याचं त्याने भेटलं पाहिजे अशा विचाराचा मी माणूस आहे मग प्रचंड लोक टीका करते ह्या हिंदू विरोधी आहे अमकी विरोधी आहे ठीक आहे म्हणजे काही लिहिणं दे नाही मी संविधानाचा विचार तुमच्यासमोर मांडतो म्हणून इथे आलो हो। आता हे जे मंदिर तुम्ही पाहून राहिले हे बुद्ध गयाचं मंदिर आहे आणि इथं मोठा सत्याग्रह सध्या चालू आहे आणि हा चर्चेचा विषय आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे का इथं आंदोलन काय साठी चालू आहे हे मंदिर या मंदिरावर हिंदू लोकांना आपला कब्जा केला आहे आणि तिथं ज्या गौतम बुद्धाच्या मूर्त आहे त्या अशा एका ठीक आहे मंदिराच्या गाभाऱ्यात गौतम बुद्धाच्या पाचसा मूर्त आहे तर तिथं हे ओळख करून देऊन राहिले का हे कुंती आहे हे अर्जुन आहे ठीक आहे हे ठीक आहे मी काय करू हे नकुल आहे हे सहदेव आहे म्हणजे तिथं एका एका ठीक आहे हे भीम होय ठीक आहे ते पाच पांडव ही त्यांची आई कुंती त्या सगळ्या मूर्त्या गौतम बुद्धाच्या त्या मंदिरात शंकरजीची मूर्ती आणून बसली त्या मंदिरात श्रीरामाची मूर्ती बस आणून बसवली त्याच्यामुळे ठीक आहे आणि बाहेर देशातून जे जपान वरून सिंगापूर वरून ठीक आहे इंडोनेशियावरून थायलंड वरून अमेरिकेवरून जे पर्यटक येतात त्यांना सुद्धा ते लोक आतमधले हिंदू म्हणत आहे ते सुद्धा तसेच सांगतात का हे हिंदू मंदिर आहे आणि त्याने बा कायदा नाव आहे हे अन्नपूर्णा देवीचं मंदिर ठीक आहे हे पांडवाचं निवासस्थान होता आणि त्याच्यामुळे इथं जर एकोणीसशे एकोणपन्नासले एकुन बुद्ध गया मंदिर ठीक आहे मॅनेजमेंट ऍक्ट कमिटी ऍक्ट जो कायदा होता एकोणीसशे एकोणपन्नासचा तो कायदा काय म्हणते तो पहिले समजून फायणं गरजेचं आहे इथं अतिरेक ठीक आहे हिंदू ब्राह्मणांचा म्हणजे हिंदू नाहीच ते ब्राह्मणांचा अतिरेक कसा वाढला कारण तिथं आतमध्ये ब्राह्मण आहे हे सगळे आंदोलन करते आहे तिथं आंदोलन बसलो आहे आणि त्यानं डायरेक्ट ते मंदिर हिंदूचं होय म्हणून सांगणं चालू केलं ठीक आहे बुद्ध गया ठीक आहे बुद्ध गया टेम्पल मॅनेजमेंट कमिटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा काय म्हणतोय काय हा कायदा एकोणीसशे एकोणपन्नास ले त्यावे बिहार सरकारनं केला हे आंदोलन आताच नाही याच्या अगोदर एकोणीसशे पंच्याण्णव शहाऐंशी दिवस आंदोलन चाललं होतं पण याच कारणासाठी आता पुन्हा आंदोलन चाललं आता तो तिथं अन्न त्याग आंदोलन चालू आहे अनेक भिक्षू तिथं डायरेक्ट सरकारने म्हणते का इथं आम्हाला कोणताच शिंदे नाही पाहिजे विषय विषय काम आहे आपल्या गावात बजरंगबलीचं मंदिर आहे आता मले का आहे राम मंदिर ट्रस्ट बनवण्यासाठी सुप्रीम कोर्टान सांगितलं सरकारने का तुम्ही राम मंदिर ट्रस्ट बनवा मग त्या राम मंदिर ट्रस्ट मध्ये बुद्ध लोक घेतले का किंवा सर्व धर्माचे म्हणजे एक जैनचा एक ख्रिश्चनचा मुस्लिमा एक मुस्लिमाचा एक बुद्धाचा मग बाकीचे हिंदू असे तरी घेतले का नाही सारे हिंदू घेतले ना मग मुसलमानासाठी वप कायदा आहे त्या वप कायद्याच्या कमिटीमध्ये सारे मुसलमान असते ठीक आहे मग आता मले का आहे का जर तुम्ही बौद्ध मंदिराचा कायदा करता तर तिथं सर्व बौद्ध ठेवत कमिटीत मग हा जो कायदा आहे या कायद्यामध्ये ठीक आहे सांगितलं आहे का ठीक आहे जे बुद्ध गया मंदिराचं मॅनेजमेंट पाहिजे याची एक कमिटी राहील आणि त्या कमिटीने तिची चल आणि अचल सर्व संपत्ती ठेवण्याचा अधिकार राहील पण ती ती संपत्ती त्याने वैयक्तिक वापरता येणार नाही ना पण माय म्हणणं हे आहे आता तिथं ठीक आहे ते जे थी नऊ जणांची बॉडी त्यांनी त्या कायद्यात डिसाईड केली का तिथं नऊ जण नऊ सदस्य कमिटी राहील त्याचा अध्यक्ष नाही जिल्हाधिकारी आणि हा जिल्हाधिकारी हिंदूच लागत जर हा जिल्हाधिकारी हिंदू नसेल ठीक आहे जर हा जिल्हाधिकारी हिंदू नसेल तर कमिटीमध्ये जे मेंबर आहे त्या मेंबरातला हिंदू मेंबरच अध्यक्ष बनल मंदिर बुद्धाचं ठीक आहे आणि अध्यक्ष हा कलेक्टर नाही हो तो हिंदू कलेक्टर असेल तर कलेक्टर राहील आणि तो जर कलेक्ट हो हिंदू कलेक्टर नसेल तर मग त्या कमिटीतल्या हिंदू मेंबर पैकी एक राहील आणि त्याला महत्व बनवलं चार सदस्य गैरबुद्ध गैरबुद्ध म्हणजे ते ऑबियसली बाकीच्या धर्माचे नाही हिंदू धर्माचेच ठीक आहे आणि चार सदस्य बौद्ध धर्माचे नाही म्हणजे हे पाच सदस्य हिंदू झाले आणि मंदिर आहे कोणाचं गौतम बुद्धाचं तुम्ही विचार करा म्हणजे ज्या गौतम बुद्धाने ठीक आहे एवढ ठीक आहे आणि त्याच्यात हे, हे सांगते का गौतम बुद्ध हे विष्णूचा नऊ अवतार आहे माहे का म्हणणं आहे गौतम बुद्ध विष्णूचा नऊ अवतार आहे हिमान्य आहे ठीक आहे हिमान्य आहे ना मग तुम्ही ठीक आहे बुद्ध धर्मा म्हणजे गौतम बुद्ध विष्णूचा नवा अवतार आहे तर प्रत्येक हिंदू मंदिराच्या ट्रस्टमध्ये बुद्धिश्न लोक घेतात का मग घ्या ना तुम्ही नववा अवतार आहे तर नवा अवतार आहे तर हिंदू धर्मातले लोक गौतम बुद्धाची मूर्त आपल्या मंदिरात ठेवते का ह्या मला दुसरा प्रश्न आहे ठीक आहे म्हणजे तुम्ही गौतम बुद्धाने मानता ना तर मग गौतम बुद्धाने नववा अवतार जेव्हा मानता तुम्ही ब्राह्मण म्हणून सांगून राहिले का लोकायले का गौतम बुद्ध हा विष्णूचा नवा अवतार आहे तर ठेवा मग ठीक आहे हे काही असे प्रश्न आहे का जे अनुत्तरीत आहे मग हे गौतम बुद्ध आहे अवतार नावाची संकल्पना सांगितली नाही गौतम बुद्ध ना ना, ना हा बुद्धीवर चालणारा व्यक्ती होता त्याने सांगितलं का तुमच्या सत्स बुद्धीने जे पट्टे ते करा चांगल्या गोष्टी करा गौतम बुद्धांनी विवेक सांगितलं शांती सांगितली अहिंसा सांगितली सदाचार सांगितला समानता सांगितली इक्वॅलिटी सांगितली हिंदू धर्मातला कोणताच नंतर इक्वेलिटी सांगत नाही ठीक आहे त्या मनुष्यूतीनं तर सारा जातीचा सत्यानासच करून ठेवला त्यानं इक्वेलिटी नावाची गोष्ट नाही केली समाजात चतुर्वर्ण व्यवस्था आणली आणि गौतम बुद्धांनी समानता सांगितली शांती सांगितली सदाचार सांगितला विवेक सांगितला आणि म्हणून अवतार नावाची संकल्पना गौतम बुद्धांनी सांगितली नाही आणि म्हणून गौतम बुद्धांनी ठीक आहे त्याचे जे महत्वाचे स्थळ आहे आता इथं ठीक आहे ते मंदिर आहे त्याच्या बाजूने बोधी वृक्ष आहे जिथं त्यांना ज्ञान प्राप्त झालं त्याचं संवर्धन करायला पाहिजे जे फॉरेनर लोक विशेषतः गौतम बुद्धाची उपासना करतात किंवा जे गौतम बुद्धाने मानतात ते तिथं दर्शन घ्यायसाठी होते आणि त्याने जर हिंदू महंत तिच्या आतमधले सांगत असेल का हे रामाचं मंदिर होतं इथं पांडव येऊन गेले हे कुंती आणि मंदिर ठीक आहे त्या मूर्त्या गौतम बुद्धाच्या डिट्टी दिसते का ते गौतम बुद्धाची मूर्त आहे आणि हे सांगते का हे अर्जुन आहे हे ठीक आहे भीम आहे ठीक आहे ही कुंतीची मूर्त आहे म्हणजे अक्षरशः आणि तिथं लीला आहे हे सनातन मंदिर आहे बोर्ड त्याच्यावरचे अनेक जाऊन बचे व्हिडिओ घेतले न्यूज बाकीच्या न्यूजवाल्यां नाही दाखवले हे आंदोलन आणि दाखवणार बी नाही हे आंदोलन तिथचे जे काही काही स्थानिक चॅनल आहे त्याने ते कव्हर केलं आहे आणि हे आता मोठं आंदोलन चालू आहे सदस्यामधून एकाची सचिव म्हणून निवड होते आणि ही कमिटी तीन वर्षासाठी कार्यान्वित राहते ठीक आहे एक्सटेन्शन देऊ शकते पुन्हा तीन वर्ष नवीन बॉडी नियुक्त करू शकते आणि एखाद्या सदस्याने काम नसन करायचं किंवा तो वारला तर त्याच्या जागी नवीन सदस्य नेमला जातील ठीक आहे आणि कोण नेमते हे राज्य सरकार नेमते मग राज्य सरकार त्याचं म्हणणं आहे हे गौतम बुद्धाचं मंदिर आहे इथं आम्हाला नवे सदस्य बुद्ध धर्माचे पाहिजेत इथे हिंदू धर्माचे पाहिजे नाही आणि अध्यक्ष सुद्धा आमच्याच धर्माचा असला पाहिजे म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नासले बिहार सरकारनं जो कायदा केला त्याच्या चार गैर म्हणजे हिंदू धर्माचे सदस्य आणि अध्यक्ष हा हिंदू असावा ठीक आहे हे कोण्या तत्वावर नेमलं ठीक आहे कसं नेमलं तेव्हाच काय त्याचे विचार डोक्यात होते ठीक आहे त्याचं माहीत पण आता या लोकांचं म्हणणं आहे का हे मंदिर पूर्णत आमच्या ताब्यात पाहिजे जसं हिंदू मंदिराच्या कमिटीमध्ये सर्व लोक हिंदू असतात मुस्लिमांच्या कमिटीमध्ये सर्व मुस्लिम असतात जैनाच्या मंदिरामध्ये सर्व लोक जैन असतात तसा आमच्या धर्माचं आमच्या विचाराचं आमच्या आचरणाचं आम्हाने कुठेतरी प्रतिनिधित्व करता आलं पाहिजे आमचे मंदिर ठीक आहे आमचा धर्म कुठेतरी जिवंत असला पाहिजे कारण भारताच्या राज्यघटनेत आर्टिकल पंचवीस सव्वीस मध्ये धार्मिक स्वातंत्र्याचे अधिकार दिले आहे आणि त्या धार्मिक स्वातंत्र्याच्या अधिकारानुसार प्रत्येक व्यक्तीला आपापल्या आप धर्माचा ठीक आहे मंदिर आपापला धर्म वाचवण्याचा अधिकार दिलेला आहे भारतीय संविधानात सांगितलंय का तुमचा धर्म तुम्ही वाचू शकता तुमचे मंदिर तुम्ही वाचू शकता त्याच्यासाठी आस्थापना स्थापन करू शकता त्याच्यासाठी स्पेशल कमिटी स्थापन करून तुम्ही त्याची बॉडी रजिस्टर करून त्या मंदिराचं व्यवस्थापन करू शकता हे सगळ्या भारतीय संविधानात धार्मिक स्वातंत्र्यात पेशली दिलेलं आहे म्हणून याची मागणी अजिबात अवाजही नाही आहे ते भारतीय राज्यघटनेच्या चौकटीत आहे आणि भारतीय राज्यघटनेच्या चौकटीतलं जे धार्मिक आरक्षण आहे जे धर्माचं आरक्षण आहे ठीक आहे जे धर्माचा मूलभूत अधिकार आहे ते धर्माचा मूलभूत अधिकाराचं हे सरळपणे उल्लंघन आहे का त्या गौतम बुद्धाच्या मंदिरात जर हिंदू लोक कब्जा करत असत तर हे राज्य घटनेच्या मूलभूत अधिकाऱ्याच्या चौकटीच्या बाहेरचा आहे मग इथं सुप्रीम कोर्टाने इंटरफेअर करून ही बॉडी डिझॉल्व्ह करून राज्य सरकारने आदेश द्यायला पाहिजे का हे कुठेतरी बंद करा आणि इथं ठीक आहे पूर्ण बॉडीवर त्याचं नेतृत्व असलं पाहिजे अशी ठीक आहे कायद्यामध्ये दुरुस्ती करा किंवा नव्याने कायदा करा असं मोठं आंदोलन इथं चालू आहे ठीक आहे या आंदोलनाला सरकारने न्याय द्यावा एवढीच अपेक्षा मी करतो कारण हे आंदोलन आता बारा तेरा दिवस झाले बुद्ध गयाला चालू आहे माय म्हणणं हे आहे का कोणत्याच धर्मावर अन्याय झाला पाहिजे प्रत्येकाने आपापला धर्म जतन करण्याचं स्वातंत्र्य या देशाच्या संविधानाने दिलं आहे ते यांनाही द्यावं आणि जेवढे काही म्हणजे काय आहे का आता हे म्हणजे हिंदू धर्म एवढा डोक्यात गेला आहे जवान पुरायच्या भारतीय लोकायचा आणि तो घातला गेला आहे त्याच्यामुळे कोणत्याही मंदिराच्या मागं खाल तर मस्जिदही शोधणं चालू आहे मस्जिदीच्या खालक मंदिर शोध चालू आहे ठीक आहे एखाद्या मंदिरावर जबरदस्तीनं ताबा करायचा एखाद्या मस्जिदीवर ताबा करायचा किंवा मुसलमानाच्या मस्जिदीत घुसाचा तिथं श्रीरामाचे नारे द्यायचे हे आपल्या धर्मानं तरी शिकवलं नाही भाऊ ठीक आहे कुठंतरी आपण चुकीच्या दिशेने जात आहे मला असं वाटते हा देश अहिंसेचा देश आहे गांधीनं अहिंसा शिकवली गौतम बुद्धानं अहिंसा शिकवली ठीक आहे आपण युद्ध करणारे लोक नाही समज का ठीक आहे युद्धाने कोणाचंही भलं होत नाही बुद्धाने भलं होते एवढं लक्षात ठेवा आणि या बुद्धाने अहिंसा शिकवली ती अहिंसा महात्मा गांधींनी आणि बिना शस्त्र उठवता या देशाने स्वातंत्र्य म्हणून जगात गांधीने मानणारे लोक आहे जगात गौतम बुद्धाने मानणारे लोक आहे म्हणून त्या अदन ठीक आहे त्या आपल्या याची मुकेश ठीक आहे अंबानीची बायको ठीक आहे अमेरिकेत जाते आणि तिथं सांगते आय केम फॉर्म बुद्धाज लँड ठीक आहे तिला सांगा लागते की आम्ही का म्हणजे बुद्धाची अमेरिकेत नाही अमेरिकेच्या पड्याल रशिया जपान चायना बिन सब देश आहे म्हणून ते सांगते की आय केम फ्रॉम बुद्धाज लँड म्हणून प्रत्येकाने आपापल्या धर्माचं जतन करून ठेवण्याचं स्वातंत्र्य देशाच्या संविधान दिलाय ते स्वातंत्र्य प्रत्येकाने आहे म्हणून ठीक आहे जबरदस्तीनं कोणाच्या मंदिरावर मस्जिदीवर किंवा अजून काही चर्च बीचवर असेल तो कब्जा करू नका ज्यायचं मंदिर आहे ते त्यांना गेलं पाहिजे त्याच्या मंदिराचं जतन त्याच्याच धर्मातल्या लोकांनी केलं पाहिजे अशा स्पष्ट विचाराचा मी आहे का तुम्हाला काय हो वाटतं तुम्ही खाल तर कमेंटमध्ये सांगा मी आजच्या दिवशीच थांबतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र